रद्द झाला बांगलादेश विरुद्ध पाकिस्तान सामना. सेमीफायनलमध्ये कोण कोण जाणार? बांगलादेश आणि पाकिस्तानच्या सामन्यामुळे कोणाला फायदा आणि कोणाला नुकसान झाले, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज बांगलादेश विरुद्ध पाकिस्तान हा सामना पावसामुळे रद्द झाला. रावलपिंडीच्या मैदानावरती पाऊसच पाऊस झाला, त्यामुळे या हा सामना होऊ शकला नाही. तर मित्रांनो, पाकिस्तानची टीम यावर्षी मेजबानी करत आहे चॅम्पियन ट्रॉफीची. पाकिस्तानच्या घरामध्ये चॅम्पियन ट्रॉफी होत आहे. त्यांना शोभेल असा खेळ ते करू शकले नाहीत. ते या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एकही सामना जिंकू शकले नाहीत. प्रथम ते न्यूझीलंड विरुद्ध पराभूत झाले, नंतर भारताने पाकिस्तानचा पराभव केला आणि आता बांगलादेश आणि पाकिस्तान यामध्ये सामना रद्द झाला. तर बांगलादेश तर पाकिस्तानच्या पुढे विजय हा त्यांच्या पुढे आलेला नाही. तर पाकिस्तानची I C सीच्या टुर्नामेंटमध्ये ही ढसाळ कामगिरी आहे. ही सर्वात त्यांच्या इतिहासात ही त्यांची गचाळ कामगिरी आहे. ते न्यूझीलंड पहिल्या क्रमांकावरती आहे, नंतर भारत दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि बांगलादेश तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि पाकिस्तान चौथ्या क्रमांकावरती राहिलेलं आहे. बांगलादेश सुद्धा पाकिस्तानपेक्षा वरचढ आहे. ही पाकिस्तानची लाजिरवाणी काम कामगिरी आहे. पाकिस्तानी कोणते खेळाडू घेतले होते हे त्यांचे त्यांनाच माहीत. तर ही त्यांची गच्चाळ कामगिरी झालेली आहे. तर या आज त्यांचा सामना रद्द झाला. तर या सामन्यामुळे कोणाचा फायदा आणि कोणाचे नुकसान आणि पॉईंट टेबलमध्ये याचा काय परिणाम होतो का? तर मित्रांनो, पॉईंट टेबलवर या सामन्याचा काहीही परिणाम होणार नाही आणि या सामन्यामुळे कोणाला फायदाही होणार नाही आणि कोणाला नुकसानही होणार नाही असा सामना होता. कारण ए गटातून या दोन्ही टीमा बाहेर पडलेल्या होत्या. ना कोण पॉईंट सेमीफायनलमध्ये जाणार होते, ना कोण या मॅचमध्ये बाहेर होणार होते. तर कोणालाही फायदा झालेला नाही, कोणालाही नुकसान झालेले नाही. तर पाकिस्तानच्या टीमलाच नुकसान झालेले आहे.